केंद्र सरकारनं नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पंचवटीचा विकास करण्यासाठी नव्याण्णव कोटी अडतीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं नाशिक शहराचा आयकॉनिक पर्यटन स्थळात समावेश केला असून रामपथ प्रकल्पाअंतर्गत सीतागुहा, काळाराम मंदिर ते रामकुंड परिसराचा विकास होणार आहे. या प्रकल्पामुळे त्रेतायुगातल्या रामायणातील प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आणि हनुमान यांची ती कथा पुन्हा पंचवटीत स्थायी दृश्य स्वरूपात अनुभवण्याची संधी मिळणार असल्यानं संपूर्ण नाशिककरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. हा प्रकल्प दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता असून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये ते विशेष आकर्षण ठरणार आहे. या प्रकल्पानंतर नाशिकमध्ये पर्यटकांचा ओघ वाढून ते एक धार्मिक पर्यटनाचं स्थान म्हणून उदयास यावं असा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. या प्रकल्पामुळे नाशिकमध्ये पर्यटन, उद्योगधंदे, वाहतूक यांना चालना मिळणार आहे.
नाशिक जिल्ह्याचा विकास या माध्यमातून होणार आहे. आमचा गोदाकाठ परिसर, श्रीराम मंदिर आणि त्याचबरोबर एक प्रकारची मी म्हणेल अर्थव्यवस्थेला बळकटीकरणासाठी मदत होणार आहे, रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. एकंदर आपला सांस्कृतिक, आपला ऐतिहासिक वारसा पर्यटनच्या माध्यमातून चालना आणि येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये नक्कीच आपल्या या रामकालपथच्यासाठी अशा प्रकारची एक नवीन संकल्पनेतला हा प्रकल्प हा आपल्या इथल्या अर्थव्यवस्थेला गती देईल यात शंका नाही.
या माध्यमातून सीतागुफा मंदिर ते रामकुंडापर्यंत जी काही ऐतिहासिक वा प्रकल्प आहेत, जसे सीतागुफा मंदिर झालं, काळाराम मंदिर आहे, त्यानंतर रामकुंड आहे, या तिन्ही क्षेत्र हे भाविकांनी कायम गजबजलेली क्षेत्र असतात. या ठिकाणी देश विदेशातून पर्यटक येतात, भाविक येतात. या भाविकांनाही इथे आल्यानंतर खरोखरच आपण रामायण काळामध्ये वावरतो आहे अशा पद्धतीची अनुभूती होईल असं या प्रकल्पाचं मुख्य नियोजन असणार आहे.
रामकालपथ योजना या विकास विकासासाठी नाशिक येथे पूर्ण परिसर सीतागुफा झाला, तपोवन झाला, शंभर कोटी निधी हा मंजूर केले आहे. तरी त्या निधीमुळे आणि विकास या योजनेमुळं येथील व्यावसायिक दुकानदार झाले, बाकीचे जमीन उद्योग झाले, धंदे वाढतील. तसेच देशातून राम भक्त जे आहेत ते दर्शनी मोठी गर्दी ते होणार. कुंभमेळ्यासाठी तर होतेच, पाहता तुम्ही. त्याचप्रमाणे अजूनही व्यवसाय वाढतील, धंदे वाढतील आणि विकास होईल एवढा नक्की.